पाहिजे असेल तर नाव दे.
हा.
नाव घे, नाव घे.
पाठ पाहिजे असेल तर नाव घे.
पाठ पाहिजे रे तुला बसाय पाठ.
नाही तर नाही. ऐकायला यायला पाहिजे ना.
तुझ्या कानात
असं करून कानात तेल टाक.
हा हाय ना, असं करा, असं बा, असं असं बा.
थांबा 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 थांबा.
ऐकायला.
कसा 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 कसा
आबा, असं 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 हलव.
बाय थंड आहे.
आहा.
हा गरम आला गरम आला.
आहा.
कानात मार तुझ्या कानात कानात.
तू पण मार, तू पण मार जोरात.
तेव्हा त्याने तोंड मारून
चलती है गाडी, निकलता है दूर, रोशन नाथ लग्न फुल. नाव पण नाही तुला.
रोशन.
रोशन निसा रोशन नाही बोल तर खरी.
रोशन बोलू नको आता, रोशन बोलू नको.
हा
हो, मला बोललेले आहेत.
हा
मला मी मा प्रूफ आहे.
हा हे शॉर्टकट घे.
काय सहा महिने मी नाव घेतलं नव्हता. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रोशनरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
चला.
वा, चला.
नमस्कार तर मी रोशन, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, फायनली लग्नाचा कार्यक्रमला आटपला आहे आणि जे लग्नाच्या नंतरच्या दुसऱ्या दिवशी जी प्रथा असते जी हळद उतरवण्याची, तर तो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आजचा व्हिडिओ पण कदाचित युवराजच शूट करेल, तो पण कामात अजून आहे, जे आपलं काही सामान वगैरे सगळं आता लावतोय बरोबर, कारण की लग्न जांधाईमध्ये काय करायला मिळतच नाही पहिली गोष्ट. सो आता आज याच्यानंतरचे जे व्हिडिओ आहेत ते सगळं तुम्हाला आपल्या बायकोबरोबर, आईबरोबर, पूर्ण फॅमिलीबरोबर आता बघायला मिळेल. सो खरं तर लग्नामध्ये एवढी घाई गडबड होती की मला तुमच्यासमोर येताच आलं नाही, काय हरकत नाही. तर आता खरं तर आता फटाफट आता तो आपला कार्यक्रम आहे हळद उतरवणीचा, तो करून घेऊया आणि लगेचच मला माझ्या सासरवाडीला जायचं आहे. सो आजच्या ह्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो सासरवाडीमध्ये जा जाऊन कशा वगैरे काय होतं ते पाहुणचार. सो या सो let's बघूया, जास्त उशीर न करता. मला बोलवत आहेत आता, थोडा थोडा आपला कार्यक्रम सुरू करणार आहेत. ते बघताय तर सर्व इथे तयारी झालेली आहे. दिंडी पाणी इकडे गरम करून आणि बाहेर आहे तोंडाला वाजून घेऊया लागेल आधीच लगेच. नीट बांध, खाली बसतो घे.
खाली बसतो, खाली बस. हा बरोबर येते ना.
नाही वाकडं बांधलंय आता.
पकडा
आता
बांधू.
बांध.
बरोबर आहे ना?
तर मुंडाचा बांधून झालेला, तर नवरी मुलीला दाखवतोच तुम्हाला. तरी आपल्या बाकीच्या आता लग्नाच्या ब्लॉगमध्ये तू बघितलं असेल तुला, तर तरीसुद्धा आता ते मेकअपमध्ये होते, मेकअपमध्ये वेगळाच आपला लुक असतो आणि आता रिअल लुक बघा आपल्या नवरीचा. तर या नमस्कार. तर बघता मित्रांनो, इथे आता हळद उतरवण्याचा कार्यक्रम असतो ते
ह्याच्यात काय फुल बिल काय
काय फुल काढू?
चालू केलं आहे. मावशी आहे आणि बहीण आहे,
ते ह्या साईडला काय, ह्या साईडला मग तिथं खाई काय.
हा मग ते मोठे येतील ना, असं मोठा
ते तयारी करतायत.
हा, घे, घे, हा,
कर.
बायको आतमध्ये आहे.
चौरस घे, चौरस.
याच्यानंतर प्रत्येक व्हिडिओ बायको दिसेलच. हे काय गुजरात टाईपमध्ये काढता की काय रांगोळी?
नाही नाही गुजरात नाही. घे घे तू घे फटाफट. कसा पण आला तरी चालेल तुला काय त्याच्यात
पार्ट मध्ये आलाय हो.
कर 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 व्हिडिओ सुरू कर मस्त.
मग करा नको.
कर कर बाबा कर.
बघताय तिथं मध्ये ना मध्ये आपल्या ते
सुपारी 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 पक्की धर, पण सुपारीच आहे ना, सुपारी धर का, सुपारी पक्की धर. गोल कर ना गोल.
हा इथं फुल काढ, नाही तर फुल काढ.
अच्छा हा.
जायच्या वेळी तिकडे दिव्याला
झाला ना करणं तसं पण पाहिजे. ते काय हे पाणीच पडणार आहे त्यांच्यावर. ते आता ठेव किड.
ठेवतो ना मी.
ह्यान काय आहे?
काय वाकडा केलं तुम्ही आधी तुम्ही बघ ट्रेन कसं होती.
बरोबर आहे.
कापायला
हा
झाला कापला.
काय माहिती किती किती तारखेला
अरे कापायचं नाही.
पूर्ण असा गोल फिरवायचा.
मी तर तेच बोलत होतो, चार बाजूला.
पक्का दोरा नको मला आता कापायला.
नाही नाही, असं चार बाजूला घेतात.
तोच धागा फिरवा परत.
तो धागा फिरव परत.
तोडायचा नसतो तो, त्याच्यामध्येच ठेवायचा असतो आम्हाला.
ते मग तेच तर मी तिला बोललो.
ए, एवढी काय गुजरातला राहून काय शिकली आहे?
काय शिकली आहे आता धागा तोडायला?
अगं शिकली आहे मराठी.
हा
बघ शिकली आहे.
मावशी उड्या मारून मारून नाचत होती, तुझ्याकडे खड्डे नक्की पडले असते.
बघ केला ना.
आता हा तुझा एकच तो कधी अजून मोठा होईल.
मध्ये ठेवा मावशी, चांगलं वाटेल ना ते.
मला
ह्यालाच मध्ये ठेवा असं बोलतोय तो. ए.
आता परत त्याला घेऊन जा.
हो मामी, मॅनेजमेंट कुठून आणला तुम्ही?
एवढी पागल नाहीये. मांडव बांधला बघ,
गुजरात. असे मॅनेजमेंट
गुजरातचा मांडव बांधला या लग्नाला. या जागा आता फोडा.
मला किती खर्च लागून लग्न.
लाव मग ती लावेल.
तिला लाव आणि तो तिला लावून ना.
हा.
पुढून हा उतरायचा वरून खाली ना.
हा. जास्त नको ना,
ऑल
ए पायाला,
जास्त नको लाव थोडं.
राधा हो जरा भिजलं जरा पायाला पण लावायचं.
पायाला नाही लावायला.
चालू चालतं, घ्या घ्या. तेरी बारी
आता ते तू लाव त्याला.
जास्त लावला. अरे आधीच काळा आहे, अजून अजून तुला चढेल.
लाव ग तुला मग किती जास्त तेल लावलं तरी लाव. हा
पाठीमागे उतर.
मागे आता
तुझी तुझी म्हणून व्यक्ती ऊपर येते ह्याच्यात.
भिजायचं आता भिजायला
अरे माझा नको व्हिडिओ काढू. आता का झाला मग काय
मी घालू पहिले. लोटा कुठे आहे पहिला?
मामी तुम्ही घाला पहिला.
त्याला पाणी द्या, त्याला उचलू कसा? उचलाय पाहिजे. मग तेच तर तुम्हाला सांगत होते, तर म्हणतात ना असा कर.
ड्रेस ढिला लागला.
मग
माझा तोडू शकता तुम्ही. अशी कशी मॅनेजमेंट
मालती ताईला माहित असेल.
ए मालती काय उचलायचा नाही, ह्याच्याने घालायची ना अंघोळ पहिला,
तुम्हाला माहित नाही मालती ताई जात नाही बघायला.
खाली ना टाकतो ते. अरे एक जागा जसं
ह्याच्याने ना. मग सांगा,
तुला माहित नाही का गावाला असून बघत नाही.
नाहीतर काय अँगल पण बघा कसं हे करतात.
हा आता उद्या आहे ना जा बघायला गावात. कोणाचं आता कोणाचं लग्न आहे गावात?
म्हणजे
पाच घेतात ना ग, पाच जणी.
मंजू ताईकडे बघा.
कोण तिकडे जाईल?
पाच जणी घेतात ना सोबत, पाच जणी अशा आंघोळ्या घालतात ना ताई.
पण जा तिकडं
मग कुठं पाच जणी झाली?
मग घ्या पाच जणी, घ्या पाच जणी.
हा
तो
नाही, एक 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 पहिला
कलंबीने कानात तेल टाकायचं हे करायचं.
हे रे.
कानात
हा ऐकायला यायला पाहिजे ना.
कानात तेल टाक.
तेल टाका.
असं करून कानात तेल टाक.
हा हाय ना, असं करा, असा बा, असं असं बा.
थांबा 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 थांबा.
ऐकायला
कसा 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 कसा
नाही ताई, मग आता असं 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 झालं.
दोन्ही हाताने की एका हाताने?
माझा हातातच
दोन हाताने असं असं कर.
अरे
थांबा हो. हा
असं असं हलव. हा आवाज
तुम्ही कानात ना आवाज येईल ना.
ऐकायला यायला पाहिजे.
आवाज येऊ दे. बहिणी नको मावशी सारखी.
तू आता कर.
तू पण बोल, आवाज येऊ दे चांगला. बहिणी नको.
तुझ्या घालायच्या कानात तेल.
मेलं ते नक्क घालतील आज.
यांनी यांनी खोललंच कानाचे पडदे चांगले.
आता पाच जणी तांब्या घेऊन हा असं आंघोळ घालायचं, नंतर मग ते मग वहिनी, ए ताई हलत लावतात ना पहिली,
ओ my God, management आहे तशी चांगली आहे.
हा.
मग तोंडाला हलत लावतात.
आता उतरायची.
मग तेच सांगतो, अशी अशी काढून अशी खाली उतरायची.
हा उतरा. आता हळद उतरायची.
मग मी व्हायचं मराठी हाय मला माहिती.
लावताना चढवली ना आपण, मग आता उतरायची.
मग मग अशी करून अशी करून पोरांना अशी अंघोळ अशी करायची.
हा हा
झाला.
नाही आता
घे.
हाय पण
तिला करायची.
अरे उतरायची अशी अशी उतरायची.
मग उतरता येत तोंड अशी उचलो.
हा अशी.
हा घे
हा थोडा थोडा माहिती आहे, म्हणजे अर्धच माहिती आहे.
गावावरून मला बोलवलाय.
घ्या, पाच जण उतरा हलत.
पहिला टिक्का तर लावा.
टिक्काच नाही लावला दोघं.
म्हणजे माहितीच नाही म्हणजे तुम्हाला.
आता हे लोट सोडा. मी पहिलाच बांधत होतो तर म्हणताना असं ना असं असं ना मग
ए मी ना ए काय माझ्यावर येते लगेच आता परत आली. मामी तिला पण लावा.
हे पाच जणी ना लोटा उठलाय लागतात.
नको आता लुटा काहीतरी बोलत होते.
बाबा बरं झाला गुजराती नवरा नाही केला मराठी.
मग
हा पोरगा बघ ब्रश घेऊन आलाय.
हे पाच जणी घ्या. ह्याच्यामध्ये पाणी आहे का नाही?
झालं पाच जणी. थांब मी.
हे तुम्ही शास्त्र करून लावलं.
शास्त्र नाही, शास्त्र असतं ते,
भाऊजीला माहित असेल.
हा तर तुमचं शास्त्र
काय हो भाऊजी, तुम्हाला माहित नाही काय करतात?
शास्त्र नाही ते. हात काढा तिथं.
ते असू द्या. पाच जणी झाल्या. आ मला बोलली असं
सुका झाला लगेच.
आता एक दिवस मला गावाला बघायला जायला लागेल सगळं माहिती.
अगोदर थांब
तिथं कुठं मला वाटलं हळदीपासून सुटकारा झाला. कपडे सगळे पिवळे पिवळे झाले.
आता आजच्या
भाजी आता
मग
दिवस
पाच जणी असे आंघोळी घालतील ना
आणि कपडे,
आजच्या दिवस झाला.
दोघांना हे तांब्याने.
अहो कपडे घेतले तेव्हा सगळे वाईट वाले.
मग सांगते तरी एकीच्या हाताने टाकायचं तुम्हाला.
हा चला मी टाकते, तुम्ही पाच जणी पकडा.
हा मी तुला हात लावता की अशी.
हा या बहिणीच्या जागेवर मी आलो.
हात नका, बोट बोट लावा बोट.
चला
तू मावशी
हे तिकडे जमेल हळद लागेल.
हा चल चल, तुला पण आंघोळी घालतो.
बहिणी कुठं? बहिणी हवेत आहे ग.
ए बहिणीच्या जागेवर मावशी पण
झोपल्या सगळ्या.
सगळ्या बहिणी झोपल्यात.
सांगतो.
मावशीच आहेत दोघी.
एक आली आहे ना बहीण, कृष्ण अन्न दिलाय पकडून.
चला या
बाकी सगळ्यांच्या पाणी जास्त गरम नाही ना?
अगं चारच झाल्या. हा पाच.
ए, या या.
ए माझी काही लावा
अरे त्या तिला हालत लावून.
याच्यात पाणीच नाही.
टाका त्याच्यात.
ए पाणी द्या वैशी.
अरे असे कशी मॅनेजमेंट आहे?
काय रे रोशन,
ए त्या
हाय पाणी
जरा एवढंच आहे.
सुकी लावली हळद.
पण हाय ना.
लाव झाला
काय थोडीशीच लावली.
सुकी हळद लावायची.
असू दे, ती सुकी ना कोरी.
ए थांबा, ए मावशी आले गप्प.
हा एक मावशी गेली पागल करून.
थांबा इकडे जा, फ्रेम मध्ये फ्रेम. अहो फ्रेम मध्ये या हो. तोंडात पण एवढा राग,
चल चल चल, चांगले गोरा गोरा होते, गोरा गोरा.
जोरात लावली. ए हा रिषभ आंघोळ करून आलाय
हा
एवढा
कुकर घेऊन.
ए इकडे इकडे त्याला पण लावा.
हिला इकडे त्याला पण लाव.
नाही तशी हालत लावत, ही उष्टी हालत आहे.
आंघोळ करून आलाय.
ही नवरीकडची उष्टी हालत आहे.
तोंडात पण भरलं त्यांनी.
आरती कर चांगली.
कुठल्या जन्माचा बदला घेतला काय माहिती.
हा
मावशी असं करते. ओ my God.
तांदूळ टाक.
मी तर विसरलो.
मावशी तुला सांगते.
विसरलो. अरे गुजराती माणसं अनफाडी.
तेच बोलतोय, आर्थिक मॅनेजमेंट आहे ती.
आमच्यामध्ये असं काय नसतं. ए हा बा, पाणी उलटतोय खाली.
हो हो, चढवायचे ना उतरवायचे आहे मावशी.
कचरा काढतोय मी त्यातले.
कशाला बोलताय, इथं व्हिडिओ चालू आहे.
कचरा.
उगाच त्याच्या कॅसेट मध्ये बगाडा करता.
आमचा कॅमेरामॅन प्रोफेशनल आहे तो.
कॅमेरा मग कॅमेरा काढून काढून.
सूरज बिचारा दमला ना. सूरज, मग काल तुझी मॅच कोण जिंकला परवा?
कुठले काय माहित.
काल कोण जिंकलं? एम I जिंकली.
नाही.
नाही, परवा भालगावला होता ना त्यांचा मॅच.
बारगावला मॅच होती कोणाची?
आ, कुकरची सिटी कुठं वाजवायची आहे इथं?
बारक्या पोरांची.
कोण जिंकला रे? तुला फोन नाही आला?
मी इकडे हाल हालत होती मला काय
चला झाला.
फोन नाही आला तुला?
माहित.
कशाला हातात धुताव त्याच्या गरम पाणीमध्ये?
मी काय बोललो.
तिचा कुठं खाली करायचा, ह्याचाच खाली कर. तो थंड पाण्याने आंघोळ कर.
हात नको धुवाय.
नको धुवायला.
येडे.
हा घ्या, हे तिकडे ठेवा.
हा घ्या काका.
ए घ्या, पाच जणी हाताशी करा.
घ्या. ये ग मामी या.
आणि एकी
थांब थांब,
ए, अशी अर्ध्याने
मी दाखवला आता हा.
मी पाठी जातो.
पाठी अर्ध्याने पुढे या. या आले या, एक एक एक
तपाय थंडी लागेल.
घ्या पाच. गरम आहे की काय?
हा.
ए तिच्यावर घ्या, दोघांना घ्या.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. अरे तिला माझ्या बायकोला एकटे नका टाकू.
मग एकटीला ठेवता येत, अशी दोघांनी पाच जण. चला या.
झाला घ्या.
तो पण
फिरा ना पाच रुपये. चला ये फिरा.
इकडे नाही, त्यांच्या अंगावर.
काय टाकू?
अरे कडवाले कड घेऊन.
ह्याच्यात पाणी संपला दुसरा घ्या.
हे कडं घ्या, कडं घ्या.
बघताय आपले मॅनेजमेंट आहे ना, मॅनेजमेंट जरा
ए घ्या आपला आपला कडा.
मी घेतला माझा. हे ह्याच्यात पाणी आहे चांगला, स्वच्छ एकदम.
ए घ्या आपला आपला कडा.
तो कसला पाणी
हे मी
चला घ्या फिरा.
आहे?
घेतला, चला.
हे एक रुपया एक रुपया घे घे घे.
बाय थंड आहे.
अहो.
हा गरम आला, गरम आला.
अहो.
थोडा थोडा ग नाही.
अरे हा थंड गरम येतोय.
ए हा कुणाचा आहे तो घ्या, उचला, तो खराब होईल.
ए बाबा, तो तो घे बाबू.
काय
तो फोनचा आहे.
हा
झालं पाच फेरा
चार झाल्या,
रिसॉर्ट मध्ये शावर बसला की फील येते.
झाला ना?
पाच झाल्या.
हा चला घ्या घ्या. होता असा.
वतला, माझ्याकडे तर पाणीच नाही.
सगळा वाटत.
ए सगळं होतात काय?
असू द्या, चला आता घ्या आता. हा टाका.
ए कुठे टाका?
का करतील अंघोळ.
टाका.
अरे आता ते करतील.
करतील ती लोक आता.
घ्या आता करा मो करा.
थांब,
तसं नाही वाटायचा.
ए, ते घासतील, ते घासतील, त्याच्या घासायला येतो.
अरे काय होली खेळतो काय?
केस सोड, केस सोड तिची.
केस सोडली तिची, केस सोडली.
घ्या आता करा.
ए बाद नीट
घे कर आता आपण.
रसन ए सोड तू नको.
खाली आली मुंडवले.
ए रसन असं आंबोडत तोंडात नाही घेता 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 घेता. मार का मार.
पिचकारी मार तिला.
आगे, तू घे, आगे.
थांबा दोन मिनिटं.
आगे, आगे, आगे. तोंडात घे.
अरे थांब.
मार, मार का?
नाही नाही, दम नाही, दम नाही.
मार.
ह्याला कुठे आली आहे?
अगं त्याला मानत नाही.
अरे नाकामध्ये बाहेर
कानात मार तुझ्या कानात कानात.
तू पण मार, तू पण मार जोरात.
ठेव त्याने तोंड मारून.
हा, जातो. घे, मजा येते.
पण घे घे महाराज.
घे अंकल.
अरे कर आता आंघोळ.
ए
काय तो तोंडावर
चल, चल.
आंघोळ कराय.
काढ.
मी तर असे खेळ खेळत होतो, अशी भीती नाही आहे.
ए बाबू पाठी आंघोळ करताय.
ए अशी भीती नाही, मी तर खेळ खेळत होतो.
काढ त्या.
हे बांधे काढू.
गणपती येतोय ना असं चांगला
काढ.
बांधू का?
काढून टाक ना.
येतोय ना सगळं असं.
बांधू म्हणतो, बांध म्हणतो तो, मग बांधा.
काढ.
मी तर खेळत होतो रोशन, अशी भीती नाही हा. नाही तर म्हणजे अशी भीती पण आहे मावशीची. ए, तू टावेल तर द्या त्यांना.
अरे अंगचोला हल्दीचा.
सात थांबा, टी शर्ट लावून चोळू द्या.
रोशन, हालत काढ, हालत काढ रोशन, हालत काढ, हालत काढ.
कुणाची
ई हाताची काढ. ए तिच्यावर मार.
तर जांबा दगड आणायला लागेल मला.
आबा इथं हाय हाय चांगलं तोंडावर मार. ते मार, काढ चांगली हालत. त्याच्यावर पण मार तुझ्या.
घेऊन जाऊ मध्ये.
काय माहित, मला नाही माहित, नाही माझ्यावर कृपा.
अजून कुठं कामावर आहे?
काढ पायाची बियाची.
द्या.
पायाची खाली.
एवढा किती तेल लावला
घे आता काढ. ए तांबे बिंबे लोट, ए तांबे बिंबे जाऊ द्या.
पाणी देऊ अजून? अजून पाणी देऊ?
मी ना मला कपडा आणला मग ते असं कसं मॅनेजमेंट तुमची अशी कशी
तू नको येऊ जा. मला काय माहिती? तू तू मला वाटलं का तू घेऊन आला.
मावशी ना आतमध्ये जाऊ ना. मग सोड, रोशनची आहे ना.
आला का रोशन?
कुठं आहे तो?
अरे झालं बोल.
रोशन, मी नाव नाही घेत तसं पाठ नाही द्यायचा.
हा ती ती
मला नाव घेऊन येत नाही आधी सांगेल मग काल नाव
अरे
ती
ती ना ती मेल ना बसू ना.
तू इथे बस आणि तिने नाव घेतल्यावर पाणी.
अच्छा, ओ my God.
तिला बसायचं असेल ना तर ती नाव घेईल तुझा. नाव पाठायचं
ताई आताच तुझ्या डोक्यावर पदर देतो ना रोशन?
नाही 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 बोलायचं नाही.
हा बघा, मला पण थोडं माहित आहे.
पदर घ्यायचा.
मॅनेजमेंट आहे तर आपले एक एक तर चांगली आहे मॅनेजमेंट.
हा घ्यायचं नाही.
एक गुजरातवाले मॅनेजमेंट बरोबर नाही.
पाच वेळेला पदर पदर काढल.
आणि जर तुला नाव बदलायचं असेल तसंच असं तुला नाव घ्यायला
हा तेव्हाच
नाही तो
लागेल.
पाटावर बसून, पाटावर
तेच ठीक आहे,
आहे ना ताई?
बसून,
जे पण आहे ते
पाटावर बसूनच नाव बदले काढल बघा.
नाव बरोबर झालं, काय नको.
बरोबर आहे,
ते त्याला आरती करा, त्याला आरती कर.
तुझ्यावर आहे, मी काय सांगणार.
बस दे इकडे हे कपडे कुठून घेऊन आलाय?
तुम्ही नाही घ्यायचं ताई, ठेवा खाली.
अरे तोच बरोबर आहे तो.
रोशन दे.
नाही पण त्याला आरती करेल ना.
नाही अजून टाइम आहे.
सगळ्यांना थोडी येणार आहे.
बस इथे रोशन,
हा असं खांद्यावर घे, आरती कर त्याला. रोशन घे.
बस तिथं रोशन.
बस इथे.
कुठला पाय माहित आहे ना?
मी याच्यावर बसू,
ताई साखरेचे दाणे दे दोन.
बस.
डायरेक्टच बसू ना आता बसतो ना.
साखर
ते बस आरती कर त्याला.
त्याच्यात
भाऊजी टाकी भरली भाऊजी.
बंद आहे.
झाकण लाव ना तिचा. भरली.
अजून वरती भरायची आहे.
लाव कुंकू बिंकू कुंकू बिंकू लावला.
लावला ना.
हे घे सा- साखर.
साखर.
आता
रोशन रोशन तुला विचार पाठ पाहिजे असेल तर नाव घे.
हा.
नाव घे नाव घे.
पाठ पाहिजे असेल तर नाव घे.
पाठ पाहिजे ना तुला बसाय.
नाही तर नाही येत मला.
हा मग मग पाठ नाही भेटणार तुला.
पाठ मग कसा भेटेल तुला? पाठ पाहिजे ना, पाठ पाहिजे ना तुला, नाव घे.
पाठ नाही भेटणार मग मग करत नाही.
सांग माझं काहीतरी घे.
काय पण घे, पाठ पाहिजे तर.
सांग तुला काय पाठ असला तर.
मला येतं नाव.
मावशीला येतं, मावशी सांगा सांगा
बाय बाय, मला वेळ येत नाही.
सांगा, नाव सांगा तिला.
घे नी काहीतरी घे नी पटकन.
नाही येत मला.
नाही येत कसं चालेल.
सर्च मारा गुगलमध्ये, सर्च मारा.
सर्च मारा. बघता बघा डिजिटल इंडिया.
मग पाठ कसा भेटणार? मग तो मग तो संध्याकाळ मग तो
वल्ली चलती है गाडी रुसा रोशन हाथ में गुलाब ना फूल.
काय का
वल्ली
मग तो मग तो सगळ्यांमध्ये
गुजरात गुजराती सांगा तिला येईल बोलताना.
वल्ली चलती है गाडी निकलता है दूर, रोशन हाथ में गुलाब ना फूल.
हे नहीं हमारे हाथ में
वल्ली वल्ली
गुजराती नावाला.
के
ए, हिंदी आहे काय गुजराती?
आमच्या गुजरातीमध्ये नावच नाही.
आमच्यामध्ये नाव नाही घेत.
आम्ही फक्त असं बोलतो, त्याचं नाव असेल हे ऋतू, हे जगा अयाल, असं नाव असतं आमचं.
मग तू पण बोल ऋषभ या ऋषभ रोशन. मग तो पण बोलाल काय,
घे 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 नी घे नी काहीतरी
नाही
ती पण बोलाल काय
घे.
येत मला आता.
मग काय त्याचं नाव असेल तो तरी येतो ना तेल तुला.
रोशन आई आई.
त्याचं नाव पण नाही येत तुला.
रोशन.
रोशन निसा रोशन नाही बोल तर खरी.
रोशन बोलू नको आता, रोशन बोलू नको.
हा
हो, मला बोललेले आहेत.
हा
मला मी मा प्रूफ आहे.
हा
काय सहा महिने मी नाव घेतला नव्हता, बोलायचेच नाही हो तोपर्यंत शिकले नव्हती. हे काय ह्याच्यातून वाचून बोल.
हा मग काय, हा वाचून बोल.
बोल हा वाचून वाचून वाच वाचून कुठला आवडाल तो बोल.
digital India, digital India.
ए जोरात बोलू द्या जरा जोरात, मी
जोरात बोला,
जोरात बोला, बोल जोरात
बहिरी आहे.
कानात पाणी टाकलेलंच आहे.
बोल.
ए थांब ऐका, घे शॉर्टकट घे.
आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रोशनरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
चला
वा चला चला घे दे
नशीब नशीब.
चला आता पाट
दे
पाठ तिला.
पाट दे.
माझा, दे माझा पाठमन.
दे, हा बोला दे.
बोल दे माझा पाठ, द्या दे माझा पाठ नाही, द्या माझा पाठ, द्या
द्या माझा पाठ.
दे माझा पाठ.
माझा पाठ.
द्या माझा
घ्या घे तुझा पाठ.
हा या बसा या.
बोल रोशन घे तुझा पाठ.
हा घे तुझा पाठ घे, घेऊन जा पाहिजे तसं.
कर रोशन तिला कर.
आता तिला आरती कर तू.
उठ.
मी करू का? पण मी नाव नाही घेणार आधी सांगतो.
ए तुला पण घ्यायला लागल.
मी नाही घेणार नाव.
घ्यायला
नाही
नाही कसा
लागेल रोशन, घ्यायला लागतं.
नाही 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 नाही.
मग तू तिला पाठ नको पुसायला.
हा तुला पण नाही तो सोड एका हाताने.
हे तुला पण शोधते ना मी.
हा सोडायचा
हे हे हे
हा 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 ताई हा ना
एका दोन बसूनच ना पाठावर बसून.
रोशनने ओलीच पॅन्ट घातली की काय?
मग
ताई हा सोरा ना
पाणी सगळं गळलंय.
कमी ओली आहे थोडी.
काढ काढ ती पॅन्ट काढ. हा ना
ओलीस घातलीस.
सोड.
मग ताई
मी त्याला तर चड्डी दिलेली.
काय?
तुझा
ह्याचा नाही
हा
नाही स्वामी.
सोडायचा, मग ह्याचा कुठं सोडला आपण?
अरे मी सोडून
तुझा.
झाली ना.
तुझा फोन गेला
काय माझं?
सोडायचं ना.
हो.
हा मग
ए ताई, रोशनचा फक्त राहू दे, रोशनचा पण सोडायचं ना.
हा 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 सोडून टाक. ती सोडल.
हा, ती सोडली.
मग ए बस खाली.
हा मग हा सोड पहिला तिचा.
थांब रोशन, खाली बस.
तू बस खाली आधी.
अरे देवा,
हा सोड. मला पण हे मान ताई बोलत पण नाही.
हा बोलतात ना या, हे काय
बोला आलं पाच मिनिटात.
हॅलो.
बघ बघ काटे.
बोलतच नाही.
नाही दादा, जरा पाचच मिनिट आहे. हा हा, बाकीचं सगळं झालं, फक्त पाच दहा मिनिटं.
हम्म. तिथं ठेव ताटात. आता तू तू बस खाली, तू तुझी आरती कर आणि मग नाव घे नंतर.
हा ठीक आहे, हा हा ठीक आहे.
ये ब्लॅक एम एफ ब्लॅक पण नाही.
वकिलाचं तरी
ए मामी द्या द्या त्याला परत.
आई ये पदारी
एक एक ठेवायला लागल ना दर्शना, एक एक सुपारी ठेवायला लागल ना ती.
हा
अगं ही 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 सोडायची नाही ताई, हा सोडायचा.
हातात नाही सोडायचा.
सोडायचा. हा सोडायचं असतं.
ताई तर मग ताई हळदर हळदीचा नाही घातला
तू आरती कर.
दिवसाला पण लावायचा.
हा टिक्का लाव आणि तांदूळ लाव आणि मग आरती कर.
तिकडे वर बघा.
आता हालत काढायला जाते ना, तिकडची हालत काढतील ना आता.
आई पदारी मावशी मावशी चांगली केली आता.
चांगली कर, चांगली. हा आता नाव घे
मग नाव घे.
हो ना, नाव नाही नाव नाही नाव नाही.
रोशन, बोलता खरा तिचं नाव.
हा शालिनी शालिनी चांगली
शाबास. चला आता, चला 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 रोशन.
मग तो सोड. थांब त्याला सोडू दे.
सोडायचं ना.
आता तिचा पाच वखत पदर
हा हाताचा सोड.
थांबा थांबा थांबा.
खाली वर. ए पदर तुझं काढ आणि पदर खाली कर.
आधी हे पदर.
हा ते सांगते, तू हा सोड,
पहिला हे सोड.
पहिला हे सोड.
हा सोड, मी सांगते तू थांब.
पदर ठेवायला
नाही असं नाही,
हे मॅनेजमेंट असे कसे मग अधून मधून दिसते.
तू साईड वा.
ए तू नाही, त्यांनी पदर ठेवायचा.
नाही हा त्याला दाखवतो. असं ठेवायचं, असं सोडायचं, असं ठेवायचं, असं सोडायचं.
ही मावशी दाखवते ती, तिला कशाला आम्ही आणली आहे इथं.
हा दाखवते मला पण, मी काय त्याचं काय बा, मी तुझा नवरा आहे.
काका बघ.
सोडून देवाच्या इथं ठेवा दे रोशन, तुमच्याच हाताने
तिने त्या थालीत
कशी का
ठेवा.
ठेवले.
काट आहे कुठून काय?
हा पण नंतर बांधतात ना ताई? हे पण बांधतात ना उंडवळ्यासोबत?
एक बांधायला ठेव इथं आरती ताटात.
उंडवळ्यासोबत वरती
रोशन आता इकडे ये, इकडे ये.
इकडे ये आता ह्या साईडला.
अबे हा पाच वखत असा ठेव ना, असा खाली ठेव.